शाळेत असल्यापासून कॅमेलिन हा ब्रँड सगळ्यांनीच वापरला असेल. कॅमेलिनची पेन्सिल, कॅमेलिनचा कंपास बॉक्स, भूमिती आरेखासाठी लागणारे साहित्य हे प्रत्येकानेच वापरलं आहे. जाणून घेऊया कॅमेलिन हा ब्रँड सुरू कसा झाला. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. एकोणीसशे एकतीसमध्ये दिगंबर दांडेकर यांनी आपल्या भावासोबत कॅमेलिनची सुरुवात केली. शालेय साहित्य, त्रिकोण, कंपास, कर्कटक, पट्टी आणि इतर स्टेशनरीचे साहित्य ही कंपनी विकायची. स्टेशनरीच्या साहित्यामध्ये त्यांनी वह्यांचा पण समावेश केला. एका अचूक रकमेचं साहित्य खरेदी केलं तर कॅमेलिनचा कंपास मोफत मिळायचा. साहजिकच विद्यार्थ्यांचा कल मोफत मिळणाऱ्या कंपास बॉक्सकडे जास्त असायचा, त्यामुळे इतर साहित्य देखील खरेदी केलं जायचं. जेव्हा पेनामध्ये शाई भरली जायची त्या काळात सर्वोत्तम शाई ही कॅमेलिनची असायची. दोन हजार अकरामध्ये कोकियो एस अँड टी या कंपनीने कॅमेलिनमधला काही हिस्सा खरेदी केला. हा हिस्सा खरेदी केल्यामुळे कॅमेलिनचा भांडवली बाजारात म्हणजे शेअर मार्केटमध्ये प्रवेश झाला. भारतीय गुंतवणूकदार बऱ्याच वेळा जपानी कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक असतात, पण दांडेकरांच्या कॅमेलिन कंपनीचा विस्तार सर्वदूर झाल्यामुळे जपानीने हा हिस्सा खरेदी करायचं ठरवलं. आजही बाजारात कॅमेलिनची कंपास बॉक्स, स्टेशनरी साहित्य दर्जेदार मानलं जातं. तर मंडळी, कॅमेलिनच्या या प्रवासाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.